पण साहेब, आम्ही असं ऐकलं की तुम्ही एक नवीन नागपूर अ, वसवत आहात. म्हणजे अ, मुंबईत राहून काय एम एम आर रिजन इकडे सुरू करणार का काय? <laughs>
नाही, ऍक्च्युली मी मागच्या काळात जेव्हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालो त्यावेळी मी हा निर्णय केला की जी महानगराची क्षेत्र आहेत, काय होतं की शहराची हद्द संपल्यानंतर अर्बनायझेशन रॅपिड होत असतं, पण त्याला कंट्रोल करणारी, त्याला नियमित करणारं, त्याचं प्लॅनिंग करणारं असं काहीच नसतं. M M R D A त्याकरताच तयार झालं आणि म्हणून मी मुख्यमंत्री असताना नागपूरकरता N M R D A, पुण्याकरता P M R D A, नाशिककरता नाशिक मेट्रोपॉलिटन डेव्हलपमेंट अथॉरिटी आणि संभाजीनगरकरता एक अशा डेव्हलपमेंट अथॉरिटी तयार केल्या. आज नागपूरची जी डेव्हलपमेंट अथॉरिटी आपण तयार केली आहे त्याच्या माध्यमातून नागपूर महानगरपालिकेच्या क्षेत्राबाहेर अनेक कामं चालली आहेत. जवळपास सतराशे कोटी रुपयाची पिण्याच्या पाण्याची आणि सिवेजची कामं आम्ही करतो. पण हे सगळं करत असताना एक गोष्ट लक्षात आली की आपल्याला जर आता नवीन टेक्नॉलॉजीज अट्रॅक्ट करायच्या असतील, नवीन बिझनेसेस अटॅक अट्रॅक्ट करायचे असतील तर एक ग्रीनफील्ड अशा प्रकारची सिटी तयार करावी लागते, कारण त्याचं एक वेगळी डिमांड असते. आणि आता तर आपण जर विचार केला तर जीसीसीचं कल्चर आलेलं आहे, ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर्स, आणि जगाचं लक्ष जीसीसी करता भारतात आणि भारतामध्येही आज जवळपास आलेले जीसीसी मध्ये पन्नास टक्क्याच्या जवळपास जीसीसी हे महाराष्ट्रात येत आहेत. त्यामुळे जीसीसीचं सेंटर हे होतं आणि एक एक जीसीसी हा रोजगार निर्माण करतो, व्हॅल्यू तयार करतो. आता आय टीच्या पलीकडे आपण गेलो आहोत आणि म्हणून हे ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटरचं जे काही पुढची वेव येणार आहे, ही वेव जर कॅप्चर करायची असेल तर तुम्हाला न्यू बिझनेस डिस्ट्रिक्ट तयार केला पाहिजे. आणि म्हणून मग आम्ही हा निर्णय केला की नागपूरमध्येच, म्हणजे नागपूरच्या जवळच त्या ठिकाणी समृद्धी महामार्गाच्या जवळ जवळपास सातशे हेक्टर जमिनीवर आम्ही एक नवीन बिझनेस डिस्ट्रिक्ट तयार करतोय, ज्या ठिकाणी अतिशय आयकॉनिक अशा प्रकारचे इन्फ्रास्ट्रक्चर असेल, ज्या ठिकाणी मिक्स यूज असेल, वॉक टू वर्क असेल, सस्टेनेबिलिटी असेल. आणि आमचा अंदाज असा आहे की ज्यावेळी हे न्यू नागपूर आम्ही तयार करू आणि या न्यू नागपूरमध्ये ज्यावेळी आमच्या अपेक्षेप्रमाणे त्याला रिस्पॉन्स मिळेल, तो मिळतोय, कारण आतापासून लोकांनी इन्क्वायरी करणं चालू केलंय, काही देशातले मोठे डेव्हलपर्स हे आमच्याशी संपर्क करतायत. तर आमचा अंदाज असा आहे की या न्यू नागपूरमध्ये पाच लाख लोकांकरता रोजगार आम्ही तयार करू शकू. त्यामुळे एक प्रकारे नागपूरचं नवं रोजगाराचं मॅग्नेट हे न्यू नागपूर असेल. आणि याच्यासोबत आम्ही एक अजून नागपूरला आउटर रिंग रोड तयार करतोय की ज्यातनं एक प्रकारे हा नवीन नागपूर आणि ओव्हरऑल सगळी कनेक्टिव्हिटी अशा पद्धतीनं नागपूरचा विकास, म्हणजे आता जो एक रिंग रोड आम्ही तयार केलाय, त्यानंतर एक आउटर रिंग रोड तयार केलाय, त्या आउटर रिंग रोडच्या पलीकडचाही भाग जो आहे हा नियमित राहायला पाहिजे, त्याचं योग्य प्रकारे त्या ठिकाणी आपल्याला प्लॅनिंग करता आलं पाहिजे. म्हणून नवीन नागपूर आणि हा रिंग रोड जवळपास याकरता अकरा हजार कोटी रुपये आम्ही खर्च करतो.